आज आपण ग्रामीण जीवन आणि शहरी जीवन याची तुलना आणि यातला फरक काय असतोय हे आपल्या एका साध्या शब्दामध्ये व्यक्त करून लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करतोय. जे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं की ग्रामीण आणि शहरी जीवन. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजायला सुरू झालेल्या आहेत की आपलं जीवन जगातल्या कुठल्याही देशाची जे जगातल्या कुठल्याही खेड्याची आपण तुलना करू शकतोय. असंच आपण आज एका खेड्यामध्ये आलो आहोत आणि इथलं ग्रामीण जीवन कशा पद्धतीचं आहे शहरी लोकांना कळावं, शहरी लोकांना, विद्यार्थ्यांना कळावं, लहान मुलांना कळावं, त्याचे फायदे तोटे काय आहेत, विविध विचारवंत मांडत असतात. पण एक ग्रामीण नागरिक म्हणून आम्ही त्या पद्धतीत आता काही शब्द बोलायचा प्रयत्न करतोय. आता आपण आलो मांगरूळ ह्या खेड्यामध्ये आणि इथलं ग्रामीण जीवन आता निसर्गाच्या सान्निध्यात आम्ही इथं आलोय. तुम्हाला माईक बरोबर लक्षात येत असेल की पक्ष्यांचा आवाज किती आहे. इथं गाड्या, कारखाने यांचे आवाज काहीच नाहीत. रेल्वे, त्या रेल्वेवर धावणाऱ्या पटरीवर धावणाऱ्या रेल्वेचे आवाज, असा कोणताही आवाज तुम्हाला इथं दिसणार नाही. इथं जो आवाज तुम्हाला ऐकू येणार आहे तो पक्ष्यांचा आवाज ऐकू येणार आहे. जंगल दिसणार आहे. इथं जे निसर्गानं हिरवा रंग केला आहे सगळ्या ठिकाणी, हिरवा रंग ओतपोत जे त्यानं कॅनव्हासवर पेंटिंग केल्याप्रमाणे रंगवलेलं आहे. पावसाळ्याचं निसर्ग चित्र वेगळं रेखाटतो, हे बघायला मिळणार आहे. चला तर मग आपण आता ग्रामदैवताकडं आपण चाललेलो आहोत ह्या गावातील. आता ग्रामदैवतात लोकांचा सहभाग कसा असतोय, लोकांचा संपर्क ग्रामदैवताशी कसा असतोय. खेड्यातील लोक सकाळी उठल्यानंतर आंघोळ पाणी झालं, शेतातली कामं झाली किंवा सकाळी उठल्यानंतर जे माणसं मोकळे आहेत ते पहिल्यांदा जाऊन ग्रामदैवताला जाऊन येतात, तिथनं त्यांचा दिवस सुरू होत असतोय. आता ह्या गावातलं जर आपण ग्रामदैवत बघितलं तर अगदी विशेष ठिकाणी सगळ्यात उंचावर वसलेलं आहे आणि ह्या उंचावर वसलेलं ग्रामदैवत गावापासून लांब आहे. निवांत क्षणी, निवांत ठिकाणी हे सगळं. आता आपण बघू बघू शकतो मंदिराजवळ आपण आलोय. मंदिरामध्ये सकाळची अवस्था व्यवस्था कशी असते, लोक कशी येत आहेत इथं निसर्गामध्ये मंदिराजवळ येत आहेत. सगळ्या व्यवस्थित त्यांच्या विधी सुरू ज्या दिवसाच्या होत असतात, म्हणजे शेतात जाणं असेल किंवा काय, त्याच्या अगोदर मंदिरात यायचं, नमस्कार करायचा. आता ह्या गावच्या रचनात आपण जर बघितलं, गावापासून शंभर दोनशे तीनशे मीटर अंतर हे जर लांब असेल आणि चढावर असेल, हे जर रोज लोक जर आलीत तर त्यांच्या हृदयाचा व्यायाम चांगला होणार आहे, त्यांच्या फुफ्फुसाचा व्यायाम चांगला होणार आहे आणि आरोग्य चांगलं राहणार आहे. म्हणजे ही र रचनासुद्धा पूर्वजांनी जी मंदिराची ह्या गावच्या केलेली आहे ते एक म्हणजे खरोखर आजच्या काळातलं कार्डिओ व्यायामासाठी हे मंदिराचं रोजचं चढणं योग्य असणार आहे. आपसुकच त्यांचं आयुष्य वाढणार आहे, प्रकृती चांगली राहणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं आल्यावर जाणवतील. जे आपल्याला आपण जो अभ्यास करतोय खेड्यांमधली मंदिरं कुठं असतात किंवा काय असतात, प्रत्येक गावच्या मंदिराची रचना वेगळी आहे, उद्देश वेगळा आहे.